शेतकरी मित्रांनो, ह्या पावसामध्ये कांदा वाचवायचा तरी कसा? सुरुवातीच्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात नियोजन करायचं तरी कसं आणि कांदा पिकाचं जोमदार जबरदस्त वाढ आणि भरघोस उत्पादन घ्यायचे तरी कसं, याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याचं वातावरण बिघडलेलं आहे. पाऊस हा कुठं ना कुठं होत आहे. जसा मा आमच्या इथे देखील पाऊस झालेला आहे आणि कांदा पीक हे पाण्यातही गेलेलं आहे आणि वापसाही कंडिशन नाही. मग ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धुकं देखील पडतंय, पाऊस देखील आहे, शेतामध्ये पाऊस साठलेला आहे. काही शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली आहे. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद या दिवसापर्यंत कांदा पीक आहे आणि अशातच झालेला आहे पाऊस. मग करायचं तरी कसं, कांद्याची जोमदार वाढ करायची तरी कशी? तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे की मुळ्या तर ह्या ह्या योग्य पद्धतीने चांगल्या चालल्या पाहिजे, अशा पद्धतीने नियोजन करायचे. तसेच आपल्या पिकामध्ये जे साठलेलं पाणी तर हे काढून द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला वरून एखाद्या महत्त्वाच्या फवारण्या करायच्या आहेत, ज्या ब्ल्यू कॉपर असेल, एम पंचेचाळीस असेल, रेडोमिल असेल, साप पावडर असेल, अँट्राकॉल असेल, ही साध्यातली साधी बुरशीनाशक आहे, यांचा प्रयोग करून बघायचा आहे. यामध्ये सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. याची दाट फवारणी आपल्या कांदा पिकाला सुरुवातीच्या स्टेजमध्ये ज्यांचा कांदा असेल त्यांनी करायची. पण काही शेतकऱ्यांना असं झालं आहे की आमचा कांदा आता फुगवणीच्या देखील काळात आहे आणि तीस दिवसाच्या पुढे देखील कांदा पीक झालेला आहे. मग कशा पद्धतीने करायचं? तर आपण मर्जर असेल, अवतार पावडर असेल, कॅब्रिओ टॉप असेल, त्याचबरोबर यू पी एलचं थ्रीडम असेल हे घेऊ शकतो, रोको असेल, एलिट असेल, आपण कोनिका असेल, ह्या देखील बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि विशेष करून माझं ते एक सांगणं असेल का कॉपरयुक्त जी बुरशीनाशक आहे यांचा वापर आपण नक्कीच करणं गरजेचं आहे. आणि लिक्विडमध्ये जे आदामाचं कॉपरयुक्त बुरशीनाशक आलेलं आहे याचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. आणि याची दाट फवारणी आपल्या कांदा पिकावर करायची, जेणेकरून खाली जाऊन हे दोन्ही प्रकारे वरून देखील आणि खालून देखील काम करेल आणि तुमचं कांदा पीक या पावसाळ्यामध्ये धुक्यात असेल, पावसात असेल किंवा इतर काही पाणी साठून राहिलेलं असेल, मर रोग असेल, डम्पिंग असेल, हे देखील होणार नाही आणि तुमच्या कांदा ह्या पावसामध्ये वाचेल आणि तुम्हाला जबरदस्त तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन मिळायला सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ही जी काही काही साधी बुरशीनाशक, काही मोठी बुरशीनाशक सांगितली, तर यामध्ये आपल्याला काही शेतकरी म्हणतील की आम्हाला फुगवणीचा देखील काही वरून फवारणी करता येईल का? तर हो, पण वातावरण पाहता आपल्याला फक्त बुरशीनाशक सेलिक यांचीच फवारणी करायची आहे. आणि ज्यावेळेस तुमचं वापसा कंडिशन होईल त्याच्या टायमाला खालून काळं पाणी द्या एक, यामध्ये एखादं खत सोडून द्या, जी फॉस्फरस पोटॅशयुक्त ग्रेड असेल ही द्या. तर ज्यावेळेस वरून फवारणी करायची तर ही जी काही मी तुम्हाला परत जी बुरशीनाशक सांगितलेली आहे याचं आलटून पालटून एक घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला एखादी खत घ्यायची जे अकरा छत्तीस चोवीस झिरो आठ सोळा एकोणचाळीस ही ग्रेड असेल, झिरो एकोणपन्नास बत्तीस ही ग्रेड असेल, तर ही देखील आपण नंतर न आपला ज्यावेळेस हे पाऊस परिस्थिती जाईल, वापसा योग्य पद्धतीने होईल, एखादं काळं पाणी देऊन होईल, त्याच्यानंतर वरून आपण ही फवारणी करणं गरजेचं आहे ज्यांची कांदा फुगवणीला अडचण येत आहे ना त्या शेतकऱ्यांसाठी. आणि जर का तुम्ही अशा पद्धतीने नियोजन करत असाल, आणि माझं तर म्हणणं आहे ज्या ज्या शेतकऱ्यांना अशी अडचण ह्या सध्या पावसामध्ये कांदा वाचवायचा आहे, ही अडचण आलेली आहे, तर आपण ब्ल्यू कॉपरची दाट फवारणी करणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. यामध्ये कोनिका जरी घेतलं तरी चालेल, याची दाट फवारणी करा आणि आपलं कांदा पीक वाचवा. आधी बुरशीनाशक सिलिकॉन द्या, हे आपल्यावरून कांदा पिकाला जाऊ द्या. भले या पावसामध्ये पाणी जास्त प्रमाणे असेल, नॉर्मल वापसा झाला असेल, फवारणी करून घ्या, आधी कांदा पीक वाचवा आणि बाकीच्या गोष्टी नंतर न करता येईल. फुगवणीच्या काळात कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे याची व्हिडिओ मी पुढील दोन दिवसामध्ये तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या पावसात कांदा वाचवायचा तरी कसा, तर ह्या अशा पद्धतीने. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोर घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कोठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, ज्यांचा कांदा केलेला आहे, ज्यांचा कांदा सुरुवातीच्या काळात, दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात, काढणीच्या टप्प्यात असेल त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.